विजयादशमीच्या दिवशी संपूर्ण भारतासाठी नवा इतिहास लिहिला गेला. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या पवित्र भूमीवर लाखो लोक एकत्र जमले होते. त्यांच्या नजरा फक्त एका व्यक्तीकडे लागल्या होत्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या दिवशी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायी त्यांच्या मागोमाग धम्माच्या मार्गावर चालू लागले. ही केवळ धर्मांतराची घटना नव्हती, ही होती मानवी सन्मानासाठीची क्रांती. हजारो वर्षांची अन्याय, अस्पृश्यता, शोषणाची जंजीर त्या क्षणी तुटली. बाबासाहेबांनी गर्जना केली, मी असमानतेवर आधारलेल्या धर्माचा त्याग करून समतेवर आधारलेल्या बौद्ध धम्माचा स्वीकार करत आहे. बाबासाहेबांनी लोकांना दाखवला करुणेचा, समानतेचा आणि बंधुतेचा मार्ग. धम्म म्हणजे अत्याचाराला नकार, धम्म म्हणजे स्वाभिमानाचा स्वीकार, धम्म म्हणजे मानवतेचा जयघोष. म्हणूनच प्रत्येक विजयादशमी आपल्यासाठी फक्त सण नाही, तर मुक्तिदिन आहे. दीक्षाभूमीवर पेटलेला तो ज्योतिरथ आजही आपल्याला प्रेरणा देतो.